Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम हॉटेल सारखी चमचमीत अशी पुरी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही पुरी भाजी बघा एकदम छान अशी झालेली आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने, पण तेवढीच टेस्टी आपण बनवलेली आहे. बघून कळत असेल तुम्हाला, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. बघा एकदम छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि अशी चमचमीत भाजी आपण बनवलेली आहे छान. तर या पद्धतीने नक्की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, सर्वप्रथम आपण पुरी भाजी बनवण्यासाठी पुरी बनवण्यासाठी इथे पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी चार कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. चार कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप मी रवा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रवा घालायच्यात, जास्त काही आपण घालणार नाही. चवीनुसार मीठ आणि फक्त दोन चमचे आपण तेल घालणार आहे याच्यामध्ये. इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, दोन चमचे कच्चंच तेल घातलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही. आता हे मीठ आणि तेल व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आपण रवा वापरलेला आहे, रवा पण सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अजिबात पातळ करायचं नाही. जर मिश्रण आपण हे पीठ पातळ केलं तर पुऱ्या आपल्या तेलकट होऊ शकतात आणि अजिबात फुगत नाहीत, त्यामुळे हे घट्टच ठेवायचं. बघा या पद्धतीने मी मिश्रण मळून घेतलेलं आहे. हे आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आपण आता याच्यावर थोडासा तेलाचा हात लावून याला आपण सगळीकडे असं लावून याला झाकून ठेवणार आहे. बघा मी सगळीकडे असं लावून घेते या पद्धतीने. आता याला झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिटं आपलं पीठ आपण झाकून ठेवून भिजत ठेवणार आहे. वीस मिनिट आपण याच्यामध्ये रवा घातलाय, तो छान फुलतो, त्यामुळे वीस मिनिटं याला बाजूला ठेवूया. रवा दिसते तोवर भाजीची तयारी करूया. इथे बघा भाजी बनवण्यासाठी तीन बटाटे मी उकडू उकडलेले घेतलेले आहेत. इथे बघा बटाटे आपल्याला हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय बटाटे मी घेतलेले आहेत, मी हातानेच या पद्धतीने मॅश करून घेते. जास्त मॅश करायचे नाही, थोडेसे तुकडे पण ठेवायचे, म्हणजे खाताना छान लागतात भाजीमध्ये. मी बटाटे मॅश करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये बघा मी इथे एक मोठी पळी असं तेल घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तेल घाला. तर तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. इथे मी एक दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग घेतले. काही खडे मसाले घालायचे असले तर घालू शकता. आता हे मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे मी एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. एकदम बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो छान असा परतला जातो आणि भाजीमध्ये असा कच्चा लागत नाही. बघा या पद्धतीने कांदा मी कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा कांदा चांगला मी परतून घेतलेला, कांदा चांगला परतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये मी एक हिरवी मिरची घातलेली आहे. आता त्यामध्ये मी इथे एक चमचा आले लसूण पेस्ट बनवून घेतलेली ती घालून घेते. आता आपल्याला आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आले लसूण असं छान असं तीन ते चार मिनटं या परतून घ्यायचं. तर छान असं आले लसूण आपलं परतलेलं आहे. त्यामध्ये मी एक इथे मोठा टोमॅटो एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण तो असा कच्चा राहायला नको, म्हणजे भाजीमध्ये तो कच्चा असा लागू नये म्हणून चांगला परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. इथे बघू शकताय टोमॅटो चांगला असा परतलेला आहे, चांगला मऊ झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. काही सुके मसाले घालून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुके मसाले घाला. इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि दोन चमचे मी इथे लाल तिखट घातलेले आहे. आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्या अंदाजाने लाल तिखट घाला. ही हिरवी मिरची जास्त तिखट नाही, त्यामुळे दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि इथे बघा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथे एक चमचा कसुरी मेथी अशी हातावर चोळून घातलेली आहे. बघा छान चव लागते, कसुरी मेथी जरूर घाला. हे सगळं आता यामध्ये मी मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित या पद्धतीने सगळं मी मिक्स करून घेते. हे छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मसाल्यांमध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून घेते, म्हणजे मसाले छान असे शिजतात. बघा इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि मसाले चांगले आपल्याला परतून घे, तेल सुटेपर्यंत चांगले शिजवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये इथे मी मिक्स केलेलं आहे, बघू शकताय मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे, मसाले छान शिजलेले आहेत, छान परतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती चांगले आपले मसाले परतलेले आहेत. आता यामध्ये आपले मॅश करून ठेवलेले बटाटे घालून घ्यायचे आणि बटाटा याच्यामध्ये घालून आपल्याला दोन ते तीन मिनटं मसाल्यांबरोबर आपल्याला चांगला मिक्स करून परतून घ्यायचा आहे. बघा म्हणजे छान अशी भाजीला चव लागते. इथे बघू शकताय दोन ते तीन मिनटं मी मसाले परतून घेऊ शक घेतलेले आहेत. अशीच तुम्ही ही भाजी सुकी तयार झालेली आहे, अशी तुम्ही पुरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. पण मी इथे हॉटेलसारखी भाजी बनवणार आहे पातळ, त्यामुळे याच्यामध्ये पाणी घालून घेते. पण पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, म्हणजे भाजीची चव टिकून राहते, छान चव लागते भाजीला. इथे बघू शकताय गरम पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. इथे बघू शकताय मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर आपल्याला याला उकळी काढून घ्यायचं आहे.
इथे बघा मीठ घातल्यानंतर मी मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता याची आपली गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. बघा पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते आणि बारीक चिरलेली याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. इथे बघू शकताय बारीक चिरलेली कोथिंबीर मी घालून घेते. कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला याला सहा ते सात मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. मी झाकण ठेवलेलं आहे. इथे बघू शकताय सहा ते सात मिनटं चांगला मी याला शिजवून घेतलेला आहे. बघा छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी तुम्हाला बघून कळत असेल छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आत्ता जर ही थोडीशी पातळ वाटत असली तरी ही थंड झाली की अजून थोडीशी घट्ट होते, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवा, छान लागते बघा मस्त अशी. इथे बघू शकताय छान भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. मी गॅस इथे बंद करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता ही भाजी आपली झाकून ठेवायची आणि आपण दुसऱ्या बाजूला बघा पीठ पण आपलं छान असं भिजलेलं आहे. वीस मिनटं चांगलं असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा याला एक मिनटं असं परतून घ्यायचं. यामध्ये रवा घातलेला असतो तो छान असा फुलतो बघा, त्यामुळे आपण एक मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. छान असं पीठ भिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही. आणि असं एक मिनटं आपण याला मळून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेणार आहे. तुम्हाला जशी पुरी मोठी किंवा लहान जशी बनवायची असेल तसं तुम्ही हाताला तेल लावून याचे गोळे करून घ्या. मी या पद्धतीने थोडं पीठ घेऊन गोळे करून घेते. सुरुवातीला मी पाच ते सहा गोळे करून घेणार आहे. बघा या पद्धतीचे मी तुम्हाला दाखवते. मी याचे गोळे करून घेते बघा या पद्धतीने पाच ते सहा इथे मी गोळे करून घेते बघा. मी गोळे करून घेतलेले आहेत. आपण आता पुरी बनवणार आहे बघा. त्यासाठी बघा इथे मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. थोडंसं तेल पोळपाटाला मी लावून घेते. तुम्ही पीठ लावून सुद्धा लाटू शकता, पण पीठ लावल्यानंतर ते आपण पुरी तळताना तेलामध्ये उतरतं आणि तेल आपलं खराब होतं, त्यामुळे थोडंसं तेल लावून असं परतून घ्यायचं, म्हणजे छान अशी पुरी लाटता येते. जास्त पण नाही, थोडंसं तेल लावायचं, पटकन अशी लाटली जाते बघा आणि छान पुरी तयार होते बघा. पटपट असे मी पुरी लाटून घेतलेली आहे बघा. जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त पातळ पण नाही, या पद्धतीने मीडियम अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे बघा. मी ती तुम्हाला अजून एक पुरी लाटून दाखवते बघा. दुसरी पण मी त्याच पद्धतीने लाटून घेते बघा. तुम्हाला बघून कळत असेल बघा पीठ आपलं छान भिजलेलं आहे. पटपट आपली पुरी लाटून तयार होते बघा.
छान लाटलेली आहे. दुसरी पण त्याच पद्धतीने सगळ्या मी बनवून घेतलेल्या आहे. एकसारख्या लाटून घेतलेल्या आहेत. आपण तळून घेणार आहे. तेल दुसरीकडे गरम केलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता वरून असं तेल सोडायचं आणि छान पुरी अशी वरून तेल सोडलं की छान अशी फुगते बघा, छान फुगलेली आहे. आणि खालच्या साईडने थोडीशी भाजली की पलटी करून या पद्धतीने दोन्ही साईडने तळून घ्यायचं. खालच्या साईडने थोडीशी भाजलेली होती, मी पलटी करून दोन्ही साईडने तळून घेते. बघा चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि अशा पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे छान तळल्या जातात आणि पटकन अशा मऊ पडत नाहीत. बघा या पद्धतीने कशी टम्म फुगलेली आहे. मी दोन्ही साईडने बघा छान अशी तळून घेतलेली आहे मस्त. आता तेल नितळून मी दुसरी पण त्याच पद्धतीने तळून घेते. बघा दोन तीन तुम्हाला तळून दाखवते मी. बघा सगळ्या पुऱ्या आपल्या छान फुलतायत. बघा मी तेलामध्ये दुसरी पण घालून असं वरून तेल सोडते. पुरी तेलामध्ये घालून असं वरून तेल सोडलं की पुरी छान अशी फुगते. बघा त्याला वरून पण हीट मिळते, त्यामुळे या बघा छान फुलते. बघा आता पलटी करून ही पण मी दुसऱ्या साईडने छान तळून घेणार आहे. बघा छान ही पण फुगलेली आहे, छान तळलेली आहे. मी काढून घेते तेल नितळून. बघा याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या अशा तळून घेणार आहे. बघा पटपट अशा लाटून छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या, छान तयार होतात. बघा सगळ्या पुऱ्या आपल्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. ही पण छान फुगलेली आहे, दोन्ही साईडने छान अशी भाजलेली आहे. बघा ते अजिबात तेलकट होत नाहीत, बघू शकताय तुम्ही, अजिबात तेलकट होत नाहीत. इथे बघू शकताय थोड्या वेळाने भाजी थोडीशी थंड झाल्या अजून दाटसर झालेली आहे. बघा मस्त अशी भाजी दाटसर होते. तुम्ही याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवा, म्हणजे छान पु भाजी आपली दाटसर होते. एकदम हॉटेलसारखी आपली भा पुरी भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त चमचमीत, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी आपली पुरी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने पुरी भाजी एकदम सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही ही सणाला किंवा तुम्हाला जेव्हा पण बनवायची असेल तेव्हा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या पद्धतीने एकदम चमचमीत अशी पुरी भाजी नक्की बनवून बघा. पण ही रेसिपी खूप आवडेल, नक्की एकदा बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.